Aazad मैदानावर खोक्या भोसले याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या मागणीवरून उपोषण चालू आहे. माझ्यासोबत बाळासाहेब सानप आहेत. सानप साहेब, कारवाई व्हावी, SIT मार्फत चौकशी व्हावी ही मागणी लावून धरली आहे. काय प्रतिक्रिया पूर्ण प्रकरणाकडे पाहता?
<clears throat> नाही, जे काय चाललंय हे सगळ्या मीडियाला माहिती आहे. शिरूरमधला प्रकार आणि बाविया गावातल्या शेतीतला वाद, ज्या काळवीट हरणाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते, त्याच्या माध्यमातून जे कोणी करतंय त्याचे पाठराखण कोण करतं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एका सर्वसामान्य माणसाचा एवढं कामच नाही, हे करू शकत नाही. पण ज्याच्या मागं एवढा मोठा वर्धा आहे त्या भागातले आमदार सुरेश धस यांचा पाठिंबा आहे. तेव्हाही एवढं मोठ्याने तस्करी चालू आहे आणि त्या भागातल्या लोकांवर किती दहशत, अरे 10,000 दिले तर 50,000 वसूल केले जातात. अशा प्रकारच्या अनेक घटना आहेत, पण अनेक लोक समोर यायला तयार नाहीत. परंतु जे काही ढाकणे पितापुत्र आहेत ते समोर आलं आणि जी घटना घडली ही आणली.
आज बीडमध्ये जे आहेत ते खोक्या भोसले यांच्या पत्नी उपोषणाला बसले आहेत. त्या ठिकाणी ते म्हणतायत की माझं घर जाळलं, माझ्या घरातलं सगळं साहित्य वगैरे जाळलं. हा आरोप जे आहे ते त्यांच्याकडून होताना पाहायला मिळतो, त्याकडे कसं पाहताय?
नाही, तो आरोपच नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की हे सगळं जे चाललं ज्या पद्धतीने, सगळ्यात अगोदर सांगायला गेलं, ज्यावेळी ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर काही वेळामध्ये
त्याच्यामध्ये काय सत्यता आहे? ज्यावेळेस घर पाडलं त्यावेळेस जेवढं काही साहित्य होतं ते एका वाहनानं एकीकडे शिफ्ट करण्यात आलं होतं, मात्र हा आरोप होतोय.
ते सांगायचं नाही. महत्त्वाचा विषय एक आहे, मला जे सांगायचं समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने त्याला पाठिंबा दिला जातो त्या पद्धतीने अनेक कुटुंब उद्ध्वस्त केलेली आहेत. परंतु हे होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझी काय आहे की ज्यावेळी सुरेश धस यांनी ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली त्यावेळी सुरेश धसने असं स्टेटमेंट केलं की यांच्या घरातले काही लोक त्या ठिकाणी डुकरं पकडायसाठी बोलवले आणि तिथं त्यांची छेडछाड केली. ही छेडछाड केली सत्य आहे का? आणि म्हणजे यांनी गुन्हा दाखल केल्यावर तशा प्रकारचा गुन्हा होतो. फॉरेस्टवाल्यांनी त्याचं घर पाडलं, घर पाडलं तर जाळपोळ कोणी केली?
आता घर पाडल्याच्या नंतर असं देखील त्यांचं स्टेटमेंट आहे की नोटीस दिली नाही आहे, हे ते त्यांचं स्टेटमेंट सुरेश धसांचं, त्याकडे कसं पाहता?
सरकारवर डिपेंडंट ते, सरकारने ठरवलं पाडायचं पाडलं. वन विभागामध्ये घर बांधलं त्यांनी पाडलं. नोटीस काय त्यांची खाजगी जागा होती का? अतिक्रमण म्हणजे एखाद्या जागेवर अतिक्रमण असणं, पण जर ती फॉरेस्टची जागा होती, फॉरेस्टला कसल्याही प्रकारचं परमिशन लागत नाही, तरी सुरेश धसनी भावना व्यक्त केली. जे वन विभागाने केलं ते चुकीचं आहे. म्हणजे ढाकणे कुटुंबाला शेतात जाऊन मारहाण केली ते चालतं, परंतु तिथं जाऊन फॉरेस्टने कारवाई केली ते जमत नाही. मी कलेक्टरला बोलणार म्हणजे किती यांच्या किती जवळचा खोक्या भोसले आहे यांच्या प्रत्येक वाक्यातून कळतंय. माझी भूमिका आहे स्पष्ट. ज्या पद्धतीने
आणखीन एक प्रश्न उपस्थित राहतो, ज्या दिवशी शिरूरमध्ये मोर्चा झाला त्या काही तासातच परत ढाकणे कुटुंबियावरती गुन्हे दाखल झालेत वेगवेगळे.
तेच सांगितलं ना मी, तेच सांगितलं, मोर्चा संपला गुन्हा दाखल झाला रातोरात. हे करायला कोण लावतं? सुरेशच करायला लावतात ना. हे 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 त्यांचं काम नाही आहे. जे जे होतं आहे ते सुरेश धसच्या नेतृत्वाखालीच होत आहे. आमची स्पष्ट भूमिका आहे, जर खरा तपास करायचा असेल तर SITकडे द्या, संबंधित APIची बदली करा, तो तपास बदला. आणि हे सगळं होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडेचा दोष नसताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली, कारवाई केली म्हणजे मुख्यमंत्र्याचा पदाचा राजीनामा घेतला. काय सांगितलं, यांचे कार्यकर्ते आहेत, यांच्यासोबतचे आहेत. अशाच पद्धतीचे खोक्याचे आणि सुरेश धसचे हजारो व्हिडिओ व्हायरल झालेत आणि अतिजवळचा कार्यकर्ता आहे त्यांच्या, सुरेश धसने राजीनामा दिला पाहिजे, ही स्पष्ट भूमिका आहे आमची.
हे उपोषण असंच चालू राहणार?
न्याय नाही मिळाला तर चालू राहील. एवढे हरणं मारून जर अजून हरणंच मारायचे असले आणि अशा पद्धतीने जर एक समाजावर टार्गेट करायचं, वंजारी समाजावर टार्गेट करायचं, वेगवेगळ्या पद्धतीने अधिकाऱ्यावर पुढाऱ्यावर वेगळ्या वेगळ्या काहीतरी भानगडी आणायच्या, हे नाही चालणार ना. त्यामुळे आमची स्पष्ट भूमिका आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जोपर्यंत या गुन्ह्याचा तपास होत नाही तोपर्यंत सुरेश धसचा राजीनामा घेतला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या उपोषणादरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मुंडिया, मुंबई.